लक्षणं आहेत ते नाशिक जिल्ह्याच्या दक्षिणेकडील भागांमध्ये, जसे की सिन्नर, इगतपुरी पट्टा, निफाडचा तुरळक भाग, अहिल्यादेवीनगर परिसराचा संगमनेर किंवा अकोले परिसर याच्यामध्ये राहू शकतो. पुण्याचा शहर परिसर हा देखील भाग आहे, पण इथे वारे जोराने आहेत, वातावरण फारसा वेळ टिकणार नाहीये. अकोल्याच्या काही बहुतांश भागांमध्ये वारे जास्त आहेत, वातावरण टिकू शकतं. तर उद्याचे पॉईंट बघा कुठे असतील. जुन्नरच्या उत्तरेकडील भागांमध्ये देवळे, मध, अवतर, गरवाडी, त्यानंतर राजूर आहे इथे एक सुद्धा, इथे भागात पाऊस राहू शकतो. संगमनेरची पश्चिम बाजूस इथे वातावरण सक्रिय होऊ शकतं. त्यानंतर गरमीची लेवल पाहता येवला देवळा देखील उद्याही सक्रिय होण्याचे चान्सेस आहेत. विदर्भात जर आपण पाहिलंय तर भुसावळ, जळगावचे खानदेशची जी उत्तरेकडील भाग आहे इथे देखील वातावरण उद्या सक्रिय होऊ शकतं. आजही झालं होतं. अचलपूरमध्ये आज गारपीट झालेली आहे अचलपूरच्या काही भागांमध्ये. तर उद्या सुद्धा माळणी, पाळा, धार अशा चिखलधारा, अचलपूरचा परत परतवाडा जो भाग आहे इथे पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. वरुड परिसरात देखील उद्या वारे जोराने वाहतील आणि वातावरण सक्रिय होण्याचे चान्सेस आहेत. त्यानंतर अकोला पूर्वेकडील भाग, उत्तरेकडील पण पूर्वेकडील भाग आहे, पश्चिमेकडील भागात देखील तुरळक ठिकाणी वातावरण सक्रिय होऊ शकतं. काही पॉइंट बनणार आहेत, अचानकच वातावरण गरजू लागेल आणि निघून जाईल असे पॉइंट्स आहेत. ते पॉइंट्स आहेत खामगाव, मेहकर उद्या सुद्धा तुरळक ठिकाणी वारे उत्तरेकडनं दक्षिणेकडे वाहतील थोडे क्रॉसमध्ये. त्यानंतर अहिल्यादेवी नगर परिसरामध्ये शेंदाळा, मादी, शिरळ या भागात देखील थोडेफार गर्जनेचे प्रकार ऐकायला मिळतील. गेवराई गडी परिसरात देखील तुरळक ठिकाणी आभाळ जमा होऊन इथे देखील गर्जनेचे प्रकार पाहायला मिळतील, पाऊस नाही. पुण्याच्या आणि साताऱ्याच्या काही भागांमध्ये जसे की वाई उत्तरेकडील भाग, भोर परिसर, आवळी परिसर या भागात देखील उद्या पावसाची शक्यता राहणार आहे. कोल्हापूरच्या निपाणी, सावंतवाडी, बेळगाव साईड भागाकडे देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला वातावरण हे निवळून ढगाळ परिस्थिती ही खानदेशामध्ये सुद्धा राहू शकते. आणि उद्या नाशिक जिल्ह्याची जी दक्षिणेकडील बाजू आहे त्या भागात जो काही शेतकरी कामे करत असेल तर बरोबर साडेतीन वाजता किंवा चार वाजता वातावरण सक्रिय होणार आहे. अकोलेचा परिसर असेल, सिन्नर इगतपुरी पट्टा असेल या भागातल्या शेतकऱ्यांनी आणि मनमाडचा जो पट्टा आहे या भागातल्या शेतकऱ्यांनी उद्याच्या दिवस अलर्टवरती राहायचं आहे. उद्याची तेरा एप्रिल अशा प्रकारे जाणार आहे. आणखीन काही भाग आहेत तेरा एप्रिलला वातावरण काही भागांमध्ये सक्रिय होऊन नुसतं गरजल्यासारखं वाटेल आणि दोन ठिकाणी फटकारे पडतील अशी परिस्थिती पाहायला मिळणार आहे. जळगाव जिल्ह्याच्या उत्तरेकडील भागांमध्ये मालेगाव, मनमाड परिसर सुद्धा आहे. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड, आणि जो काही सिल्लोडच्या भागामध्ये एक दोन एक दोन गावांना पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. मात्र सर्वदूर राज्यात पाऊस नाहीये जवळपास पंधरा तारखेपर्यंत, सोळा तारखेपर्यंत. त्यानंतर थोडी रेलचेल वाढणार आहे. पण ह्या काळामध्ये जे काही तुम्ही कामं करत असाल ते कामं त्याच पद्धतीने करा, घाबरून जायचं काही कारण याच्यामध्ये स्पष्ट नाहीये. उद्याची तेरा तारखेबाबत आणखीन काही जिल्ह्यांसाठी आपण माहिती बघूयात. सोलापूर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी थोडं मेघगर्जना वाटेल आणि पाऊसही राहू शकतो, वातावरण सक्रिय होणार आहे. हा पाऊस दहा पाच गावांना आहे, सर्वदूर पाऊस नाहीये. हुबळी कर्नाटक परिसर जो आहे इथे मात्र पाऊस आहे, भाग बदलत पाऊस असेल, पंचवीस टक्के कॅपॅसिटी आहे. महाराष्ट्रात फक्त दहा ते बारा टक्के कॅपॅसिटी आहे. मुरली शिंदे सर, जय शिवराय, नक्कीच धन्यवाद. तर अशा प्रकारची कंडिशन आहे. तर आता तेरा तारखेचं तुम्ही आतापर्यंत समजून घेतलंय, चौदा तारखेबद्दलही थोडंफार बोलणार आहोत. चौदा तारीख जी आहे गरमीची लेवल आणि ढगाळ परिस्थिती ही वाढवणारी तारीख आहे. ऍक्च्युअल खरी कंडिशन जी पावसाची आहे महाराष्ट्रामध्ये ही सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस हे वातावरण कुठल्याच मॉडेलवरती दिसणारही नाहीये. ढग अचानकच निघू लागतील आणि खरं तर जालना जे काय भाग आहे, जालन्याच्या हिंगोलीचा, यवतमाळचा, इकडे परभणी असेल, बीड जिल्हा असेल, ह्या जिल्ह्यांना या काळामध्ये फारसा त्रास नाहीये, तुरळक जर भाग वगळले तर. कारण की इथे जे काम करताय ते काम करा, अपेक्षा धरू नका. बऱ्याच जणांच्या ऊसाला पाणी कमी पडतंय, बऱ्याच जणांच्या अजून काही पिकं असेल त्यांना पाणी कमी पडतंय, ही अपेक्षा पूर्ण करणारी कंडिशन तरी नाहीये. पण नुकसान करणारी कंडिशन जी आहे ती अमरावती, अकोला, जळगाव, नाशिक जिल्हा, कोल्हापूर परिसर, सोलापूर परिसर, थोड्या दिवसांनी लातूर जिल्हा सुद्धा आहे, नांदेड पण आहे. नांदेडला मागच्या आठवड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी नुकसान केली आहे. तर ही जी कंडिशन आहे ही सातत्यानं या भागामध्ये घडणार आहे. तर चौदा तारखेला परत एकदा भंडारा जिल्हा, नाशिक जिल्हा, त्यानंतर कोल्हापूर कन्फर्मरित्या पाऊस होणार आहे या भागामध्ये, सावंतवाडी एरिया, त्यानंतर कणकवली परिसर जो आहे, अनाप परिसर जो आहे या भागामध्ये ही कंडिशन आहे. पुण्याच्या मुळशी चिपळूण जो भाग आहे इथे तुरळक ठिकाणी पाऊस होईल, सर्वदूर पाऊस इकडे सुद्धा नाहीये. चौदा तारखेची कंडिशन आपण आज पाहतोय. त्यानंतर पंधरा आणि सोळा, पंधरा तारखेला वातावरण हे जवळपास सध्याचे वातावरण चालू आहे याच्यापेक्षा दुपटीनं वाढणार आहे. मी तुमच्या कमेंट बघेल मुरली शिंदे सर आणि तुम्हाला नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. पहिले आपण पंधरा तारखेपर्यंत क्लिअर करूया, कारण की कालच्या व्हिडिओमध्ये आपण अठराही दिवस अठरा ते एकोणीस तारखेपर्यंतचा अंदाज देऊन टाकलेला आहे.
कोल्हापूर जिल्ह्याला जे काम तुम्ही करताय, ज्या कामाची तुम्ही सध्या धावपळ करताय, या तारखेला तुम्हाला त्या कामामध्ये थोडा बदल करावा लागेल. ती तारीख आहे पंधरा तारीख. पंधरा तारखेला तुमच्या भागामध्ये पंचवीस टक्क्यांची कॅपॅसिटी होऊन येत आहे पाऊस आणि याच्यामध्ये वारं, काहूर, विजा या सगळ्यांचा प्रकार निपाणी, कोल्हापूर, इचलकरंजी भाग, सावंतवाडी भाग, कागल कारखाना परिसर आणि जो काही इकडे सांगलीकडचा जयसिंगपूर नावाचा भाग आहे, इस्लामपूर भाग आहे, इथेही कंडिशन वाढणार आहे. जो कोणी बेळगाव असेल कर्नाटक परिसरातलं, तुमच्या भागामध्ये गारपिटीची शक्यता असणारी जी पंधरा तारीख आहे. हुबळी, धारवाड परिसर, त्यानंतर आणखी काही भाग आहेत. बेळगावचा पूर्वेकडील भाग, अठ्ठ्याण्णव परिसर जो आहे तिथे देखील वादळी पाऊस होऊ शकतो पंधरा आणि सोळाच्या डिटेल्समध्ये. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये या पंधरा तारखेची कंडिशन जर आपण बघितली तर सोलापूर दक्षिण तुरळक ठिकाणी, हिंगोली पुसद भागामध्ये मोजक्या ठिकाणी, अहिल्यादेवीनगर परिसर शक्यता कमी आहे. पण जो काही आपल्या कडाष्टीकडील जो भाग आहे इथे सक्रिय होण्याचे चान्सेस दिवस मावतीला आहेत. ठीक आहे, आता डायरेक्ट तुम्हाला सोळा सतराची कंडिशन सांगितली, एक एकोणीसची अपडेट सांगण्याचा प्रयत्न करेल. तर एकोणीस तारखेला हे जे वारं आहे त्या वाऱ्यामध्ये बराचसा बदल होणार आहे, वारे शांत होणार आहे. सोलापूर दक्षिण भागामध्ये, अक्कलकोट परिसरामध्ये गडगडाटी पाऊस होणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये तालुके चेंज होऊ शकतात, वातावरणाचा जो दाब आहे तो कमी अधिक प्रमाणात राहू शकतो. अशा प्रकारे ही कंडिशन आहे आणि एकवीस ते बावीस तारखेपर्यंत हे सत्र चालणार आहे. जालना, बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, बुलढाणा या जिल्ह्यांना फारसं घाबरण्यासारखं काही नाही. तुळजापूर या भागात काही ठिकाणी गर्जनेचे प्रकार घडून मागच्या दोन तीन दिवसापूर्वी पाऊस झालाय, त्यानंतर ते पुन्हाही होणार आहे. अहिल्यादेवीनगर परिसराचा पूर्वेकडील भाग शक्यतो कमी राहील, उत्तरेकडील गंगापूर परिसर कमी राहील, पण अकोले साईड जी आहे, संगमनेर ही साईड आहे, या साईडला सातत्यानं आठ नऊ दिवसाला टप्प्यामागे टप्पे इथे येत राहतील. मे महिन्यात गडगडाटीचं प्रमाण जास्त आहे, वादळी वाऱ्याचं प्रमाण जास्त आहे. तर आता एकदा आपण चौदा तारखेचे डिटेल्स समजून घ्या, किंवा सगळ्यांना विनंती आहे ज्यांनी कोणी पाहिलं नसेल व्हिडिओ त्यांनी पुन्हा एकदा उद्याची डिटेल्स.